नमस्कार, मी उमा, Uma's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण वांग्या बटाट्याची रस्सा भाजी बघूया. वांग बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी मी इथे 4 वांगी घेतली आहे आणि 2 बटाटे घेतले आहे. आता आपण हे बटाट्याचे सालं काढून ते कापून घेऊया, वांग आणि बटाटा. आता बटाटा आपण कापून घेऊया. बटाटा कापून आपण लगेच तो पाण्यात ठेवायचा आहे, नाहीतर वांगे बटाटे काळे पडतात. आता आपण वांग कापून घेऊया. वांग छान काटेरी आहे, त्यामुळे फक्त याचे काटे काढून घ्यायचे आहे. असे वांग्याचे 4 फोडी करून घेऊया. हे पण लगेच पाण्यात टाकायचे आहे. याच पद्धतीने सगळे वांगे मी कापून घेते. आपले वांगे बटाटे कापून झाले आहे. आता आपण हे पाण्यात ठेवले आहे. आता आपण हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया, मग आपण याची भाजी करून घेऊ. एका कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण फोडणी घालूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, त्यात मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. त्यात थोडासा हिंग घालायचा आहे. कुठल्याही पदार्थाची फोडणी अगदी खमंग बसली की त्या पदार्थाची चव छान येते. आता आपण यात टोमॅटो घालून घेऊया. इथे मी बारीक टोमॅटो बारीक एक कापून घेतला आहे, तो घालून घेऊया. आता टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे. आता टोमॅटो परतेपर्यंत आपण लसूण ठेचून घेऊया. 3 लसणाच्या पाकळ्या मी बारीक ठेचून घेते.
लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीची चव छान लागते. आता आपले लसूण ठेचून झाला आहे. आपला टोमॅटो चांगला परतला आहे. आता आपण लसूण घालून घेऊया. लसूण तेलात चांगला परतून द्यायचा आहे. आता टोमॅटो चांगला परतला आहे. आता आपण यात मसाले घालूया. लाल तिखट, आपल्याला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. मी इथं 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. हळद, धना पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. त्याच्याने चव फार छान येते. आता मसाले तेलात चांगले परतून घ्यायचे. आता यात आपण वांगे बटाटे सोडायचे. आता याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. वांग बटाटे चांगलं परतून घेऊया मसाल्यात. आता याच्यात आपण पाणी ओतूया. वांग बटाटा शिजण्यासाठी याच्यात पाणी घालूया. आता झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजत ठेवूया. आता आपलं वांग बटाटा शिजलं आहे. आता आपण याच्यात थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया.
फार जास्त नाही घालायचं आहे. मी इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. याच्यामुळे रस्सा एकसंघ होतो, दाटसर होतो. आता आपण छान हलवून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर अजून 2 मिनटं भाजी बारीक गॅसवर ठेवूया. आपली वांगे बटाट्याची भाजी शिजून तयार आहे. आता आपण यात कोथिंबीर घालून घेऊया. रंग पण छान आला आहे आणि ग्रेव्ही पण छान झाली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडली तर कमेंट नक्की करा. Thank you.